नवरात्रीच्या नऊ दिवसात या पस्तीस पैकी एक उपाय नक्की करा. स्त्री व पुरुषांसाठी शंभर टक्के प्रभावी उपाय. एक. माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळस, आवळा, दुर्वा, मदार, ओक या गोष्टींचा वापर करू नये. पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा ठेवावी. दोन. ज्या लोकांची कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित दोष आहेत त्यांनी सतत लवंग दान करावे. शक्य असल्यास शिवपिंडीवर दररोज अकरा लवंग अर्पण करा. यामुळे सर्व संकट दूर होतात. तीन. घर बंद ठेवू नका. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवं. तसेच या काळात दिवसाचे झोपू नका. चार. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही मुलीचे मन दुखावू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागवतात. फक्त मुलीच नाही तर नेहमीच सर्व स्त्रियांचा आदर करावा. पाच. नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये. घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही. सहा. कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीत यांचे सेवन करणे अपवित्र मानले जाते. सात. केस आणि नखे कापू नये. नवरात्रीच्या काळात स्त्री आणि पुरुषांनी केस आणि नखे कापू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. आठ. दुर्गाष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यांपासून दिलासा मिळेल. नऊ. नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणे शक्य नसेल तर केवळ दोन वेळ सात्विक भोजन ग्रहण करावे. दहा. उपवासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसे विचारही आणू नये. अकरा. लवंग आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि भारतीय आहारात लवंग मोठ्या प्रमाणात वापरली जाते. हिंदू धर्मात देवीच्या पूजेमध्ये तंत्रमंत्रांपासून ज्योतिषशास्त्रांमध्ये देखील लवंग खूप महत्त्वाची आणि लवंगाच्या उपायाने राहू केतूचा वाईट प्रभाव देखील कमी होतो. बारा. नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणेच चैत्र नवरात्रीत नऊ दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. तेरा. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा वापर करावा. चौदा. या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये. व्रतकर्त्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपायाचे पूर्ण फळ मिळते. पंधरा. चंदनाला खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घरामधील वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते.
सोळा. सकारात्मकता टिकवून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाढते. जर तुम्हाला घरात चंदन नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी चंदन नक्की आणा. सतरा. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड करून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करावे. अठरा. दुर्गाष्टमीच्या दिवशी स्वस्तिक चिन्ह आणा आणि घराच्या मुख्य दरवाजावर लावा. स्वस्तिक या शुभचिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. एकोणीस. या नऊ दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंतरूनच निजावे. देवासाठी एक एक सुखाचा त्याग हे त्या कृतीमागील गमन मानले जाते. वीस. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावे, शुचिर्भूत राहावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नयेत. एकवीस. या काळात ब्रह्मचर्य पाळा, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. बावीस. कामात सतत अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या दिवशी हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये दोन लवंगा टाका. त्यानंतर तिथे बसून हनुमान चालिसा आणि दुर्गा चालिसेचे पाठ करा. सतत आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर नवरात्रीच्या दरम्यान देवीची पूजा करा आणि यामध्ये देवीला दोन लवंग सुद्धा अर्पण करा. तेवीस. धनवान होण्यासाठी navratri दरम्यान दुर्गादेवी सोबत देवी लक्ष्मीची देखील पूजा करा. पूजेमध्ये पाच लवंगा आणि पाच कवड्या सुद्धा ठेवा. पूजेनंतर याला लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवा. चोवीस. घरातील कलह दूर करण्यासाठी दोन लवंगा पिवळ्या कापड्यामध्ये बांधून घराच्या एका कोपऱ्यात ठेवून द्या. पंचवीस. दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घरात मातीच्या घराचा शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील, तसेच तुमचे स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल. सव्वीस. दुर्गाष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात ठेवा. मोराचे पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल, आर्थिक लाभही मिळतील. सत्तावीस. नवरात्रात एक नारळ घ्या, त्या भोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा किंवा देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र नंतर ते नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व व्याधी दूर होतील. अठ्ठावीस. नवरात्रच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा. श्री लक्ष्मी नमो नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी सकाळी नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करावे. एकोणतीस. पुत्र प्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना करा. हे संपूर्ण नवरात्रीत देवीच्या समोर राहू द्या. navratri नंतर ते बेडरूम मध्ये ठेवा.
तीस. तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी उपाय. कोरडे खोबरे घ्या, वरून झाकणासारखे थोडे कापून घ्या, त्यात साखर भरून झाकून ठेवा. नंतर हा नारळ झाडाखाली खणून दाबावा. सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळेल. एकतीस. समृद्धीसाठी उपाय. नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या, हे हातात घेऊन देवीच्या समोर बसा. यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. शुक्रवारी स्वयंपाकात वाटीभर का होईना खीर करून देवीला खिरीचा नैवेद्य दाखवावा. शेवया, रवा, तांदूळ, मखाना यापैकी कोणतीही पदार्थ वापरून तुम्ही ही खीर बनवू शकता. हा नैवेद्य देवीला दाखवल्यावर एखाद्या सवाष्ण स्त्रीला किंवा एखाद्या कुमारिकेला सेवन करायला दिल्यास तिचे शुभ आशीर्वाद लाभतील. पुढचा आणि महत्त्वाचा उपाय. बत्तीस. शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मीसह शुक्र ग्रहाला समर्पित आहे आणि शुक्र ग्रहाचा प्रभाव पांढऱ्या पदार्थांवर मानला जातो. शुक्रवारी दिवसभरात शक्य होईल तेव्हा तांदळाचे दान गरजू लोकांना करावे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्राचे स्थान बळकट होते आणि माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करते. तेहतीस. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला बांगड्या, जोडवी, हळद, कुंकू यांसारखे सौभाग्य अलंकार द्या. संध्याकाळी कनकधारा स्तोत्राचे पठण करून लक्ष्मीला खडी साखर अर्पण करावी. त्यानंतर एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला दान यथाशक्ती आर्थिक दान करा. हा उपाय केल्यास तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही. चौतीस. शुक्रवारी वेलची वापरणे खूप शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या कुंडलीत शुक्राची अनुकूलता वाढते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. वास्तूमध्ये समृद्धी यावी म्हणून लादी पुसण्याच्या पाण्यात चिमूटभर वेलची पूड घाला. दर शुक्रवारी हा उपाय करा, तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. पस्तीस. लक्ष्मी माता ही वैभव प्रसन्न देवता आहे. तिला अत्तरचा सुगंध प्रिय आहे, म्हणून शुक्रवारी पूजेत लक्ष्मी मातेला अत्तर लावायला विसरू नका. त्यासाठी कापसाच्या बोळावर थोडेसे अत्तर घ्या आणि तो बोळा लक्ष्मी मातेच्या पावलांना लावून आपल्या मनगटावर लावून घ्या. तुम्हालाही प्रसन्न वाटेल आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची संपत्ती वाढेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय दुर्गा माता, जय लक्ष्मी माता नामाचा जयघोष करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.